देवपूजा करताना कोणते नियम पाळावेत, या चुका अजिबात करू नका. चला तर आता आपण पाहूया देवपूजा करताना कोणते नियम पाळायचे आहेत आणि कोणत्या चुका करायच्या नाहीत. मित्रांनो, हिंदू संस्कृतीत देवतांची दररोज पूजा उपासना केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, शांती देखील प्राप्त होते. असे मानले जाते की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पीडाचे हरण होते आणि घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. मात्र देवपूजा करत असताना काही गोष्टींची काळजी घेणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे देवतांची सदैव कृपादृष्टी आपल्यावर राहील. चला तर कोणत्या गोष्टी आहेत किंवा कोणते नियम पाळायचे आहेत आता आपण जाणून घेऊयात. घरातील देवघराला कळस असू नये. घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक आहे. भग्न मूर्तीची पूजा कधीही करू नये. देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. पूजा करताना इकडे तिकडे लक्ष देऊ नये. शांत आणि स्वच्छ मनाने केलेली उपासना यशस्वी मानली जाते. काही लोक पूजा करताना वारंवार मोबाईलकडे बघत असतात किंवा इकडे तिकडे बोलत असतात. पूजा करताना हे अजिबात करायचे नाही. हा देवाचा अपमान आहे. तुम्हीही हे करत असाल तर आजपासूनच सोडायचे आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पूजा केली तर तुम्हाला पूजेचे फळ देखील मिळत नाही आणि देवही तुमच्यावर प्रसन्न होत नाही. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी गंध किंवा कुंकवाचा टिळा अवश्य लावायचा आहे.
शरीरशुद्धीसाठी भस्मलेपन करायचे आहे. देवांची आसन आपल्या आसन असण्यापेक्षा जास्त उंचीचे असणे गरजेचे आहे. शंख घटिकांशिवाय देवपूजा करू नये. देवघरातील शंखाला अक्षता वाहू नये. देवपूजेसाठी शिळेल म्हणजेच की पाणी व शिळेल फुलीवर जे मानले जातात आणि ती वर्ष होत, मात्र तुलसी पत्रे व तीर्थोदक असली तरी चालतात. याची विशेष काळजी घ्यायची आहे. तर्जनीने म्हणजेच की अंगठ्याजवळच्या बोटाने देवाला गंध वाहू नये. यासह एका दिव्यातून दुसऱ्या दिवा प्रज्वलित करू नये. देवघरात देवांच्या फोटो लावताना त्या एकमेकांसमोर लावू नये. देवांची आरती करताना निरंजन देवाच्या मस्तकावर नेऊ नये. देवाच्या उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावायचा आहे. देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवून नंतर अर्पण करायचं. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवून मगच दाखवायचा.
देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर ना तो लगेचच खाऊ नये.
हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालायची आहे. जागा नसल्यास स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरायचे आहे. पूजा करताना भगवान विष्णूला तांदूळ, गणेशाला तुळस आणि मादुर्गाला दुर्वा अर्पण करू नये. याशिवाय चुकूनही सूर्यदेवाला बेलपत्र अर्पण करू नका. असे केल्याने देव प्रसन्न होण्याऐवजी क्रोधित होतात. धन्यवाद.